तर नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण असे पाहणार आहोत की सायलीच्या नशिबी जणू नशिबाने काहीतरी एक वेगळाच खेळ चालवलेला आहे. एवढं काही होऊनसुद्धा सायलीनं अर्जुन सरांसोबत लग्न केलं, मात्र हे लग्न अर्जुनच्या घरच्यांना कत्तही मान्य नाही असं जणू या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. सर्वजण लग्न सोहळा सोडून घरी आलेले असतात. त्यानंतर मात्र अर्जुन आणि सायली हे आनंदाने लग्न विधी पार करतात. त्यानंतर वेळ येते ही घरी येण्याची. अर्जुन आणि सायली हे दोघेजण एका गाडीमध्ये बसून घराकडे येत असतात. मात्र घराच्या बाहेरच अर्जुनच्या घरातील सर्व मंडळी ही बाहेर उभे असतात आणि घरचे सांगतात की आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये या सायलीला घरामध्ये स्थान देणार नाही आहोत. मात्र अर्जुनला खूप राग येतो आणि अर्जुन म्हणतो की आता आम्ही या ठिकाणी एक क्षण देखील इथे राहणार नाही. असं म्हणता क्षणी सायलीच्या संपूर्ण सामानाच्या बॅग ह्या बाहेर फेकल्या जातात आणि त्यानंतर अर्जुनला हे खूप वाईट वाटतं. तर मित्रांनो, शेवटी अर्जुन हा सायलीला घेऊन त्या ठिकाणावरून निघून जातो. तर मित्रांनो, लग्न झालं तरी देखील सायली आणि अर्जुन या दोघा जणांच्या नशिबी जणू काही भोगत लिहिलेले आहेत की काय, आणि अर्जुनच्या घराचे दार सायलीसाठी कायमचे बंद झालेले आहेत. तर मित्रांनो, येणाऱ्या पुढील भागात बघूया की आता कशा पद्धतीने अर्जुन आणि सायली ह्या आलेल्या नव्या संकटाला सामोरे जातात. मित्रांनो, असेच नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.